बाबा जातो. चांगला हुशार आहे. त्याला आजोबा दररोज कविता शिकवतो, म्हटल्या चांगल्या चांगल्या गोष्टी. मग हा काय करतो, मम्मी पाशी भेटीला जातो. मम्मीने चप्पल दिलं, कपडे दिले. एक होता पेरूवाला. पेरू घ्या पेरू, अण्याला तीन पेरू, ताजे ताजे पेरू, गोड गोड पेरू. तेवढ्यात धीरूला ती पेरूची आठवण आली. मग म्हणाला, मम्मी मला एक आणा दे, म्हणजे 6 पैसे द्या. मग मम्मीने धीरूला काय सांगितलं, बाबा रे आमचे पैसे संपले, पेरू घ्यायला पैसे नाही. मग त्या पेरूवाल्याना धीरूचा शब्द कानामध्ये ऐकला, ये बाळ इकडे ये, तर काय पाहिजे? तर पेरू पाहिजे. तर किती? आणि याला 3 पेरू म्हणजे 6 पैशाला 3 पेरू. त्याचे पैसे संपले. मग पेरूवाल्याने काय सांगितलं, बाळ इकडे ये, हे पैसे हे तुझे, हे पेरू घेऊन जा आणि पेरू घेऊन जा आणि दुसऱ्या वेळेला माझे 12 पैसे आणून दे. मग पुढच्या शनिवारी धीरू भेटीला गेला, त्या पेरूवाल्याचे पैसे दिले. पेरूवाल्याने म्हटलं, वा चांगला पोरगा, विश्वासू आणि भोळा. बरोबर?